ॲम्ब्युलन्स आली, एसकेला गेला, ॲम्ब्युलन्स आली आहे. जाऊन एकदा अशीच एसके ॲम्ब्युलन्स बसलेली आहे का. जाऊया, माझा बॉडी चेकअप करूया. तिला मला बॉडी चेकअप करून दे ना पूर्ण. बॉडी चेकअपचे पैसे वाजता चार हजार घेतात असे.
बघू ना त्यांच्याकडे काय काय आहे.
नाही ब्लड चेक करूया आपण.
ब्लड चेक. तर त्यांचं ना दाढी आणि हेअरकट झालेलं आहे फायनली.
कसं लागलो
आता एकदम असं क्यूट झाले परत पहिल्यासारखे.
पहिल्या म्हणजे
म्हणजे तुम्ही मध्ये मध्ये के जी एफ होतात आणि मध्ये मध्ये क्यूट होतात, तशा आता तुम्ही क्यूट झालेले आहेत. मग तुमची मेमरी खाली झाली आता. मी आठवते ना, कोमल देशमुख, तुमची बायको.
तू कोण आहे? कोण तू? कोण? मी नाही का लग्न कधी आला?
आता मेमरी टेंगूळ आणून देऊ का परत?
कोण तुम्ही?
एक तर तुमच्या केसांमध्ये मी नाचते बिना चप्पलची.
कोण आहे तू? जा घरी जा. काय आलं माहिती काय, म्हणजे बरेच दिवस झाले ना पोट लय दुखतोय असं अचानक आणि ना माझं आणि म्हणजे खाणंपिण्यात काय राहतच नाही. तर चार पाच दिवस झाले एस केच्या बिल्डिंगेत ना आज ब्लड चेकिंगचं हे लागलं आहे. काय लागलं आहे का एस के ते काय बोलतात शिबिर आहे.
शिबिर आहे.
तर तिकडे तर आपण ब्लड हा तर जाऊया, माझा बॉडी चेकअप करूया.
माझी मैत्रीणच आता फोन आलेला तिथे चेकअपला, ती बोलली बॉडी चेक
तिला मला बॉडी चेकअप करून दे ना पूर्ण. बॉडी चेकअपचे पैसे वाजता चार हजार घेतात असे.
बघू ना त्यांच्याकडे काय काय आहे, ब्लड चेक करतात.
नाही तर ब्लड चेक करूया आपण. नाही तर पोट दुखतोय आहे. आणि आता चार पाच दिवस बोलू चिकन अंडी काहीच खायचं नाही, सर्व बंद केलं सध्या. जिम पण जिम चालू राहील म्हणजे थोडीशी लेगचा वर्कआउट करणार आज जाऊन, पण ना नाही अंडी बिंडी काहीच नाही खाणार, प्रोटीन पण नाही खाणार, एकदम बंद करून ठेवलं आहे.
अंडी पण नाही खाणार? अंड्याची भाजी नाही.
बघू कसा फरक पडतो आणि मग नंतर परत मंडेपासून नीट चालू करूया. तर काल आमचं रजिस्ट्रेशन झालं, शूट पण झालं एस केचं, सर्व झालं. बघ बाबा इथे बसले आमचे. तर आता आम- पुढच्या या पंधरा दिवसात ना
काय
अं, ते खाली गेले रूम बोलले, अजून काय माहिती नाही.
काय माहिती तिथे
पंधरा पंधरा दिवसात बोलले. नाही तर म्हणजे बोल ते ते ज्यांचा रूम घेतला ते एवढे भारी ना विचारे, खूप भारी ब्राह्मण आहे ते. त्यांचा स्वभाव पण एवढं मस्त ना, हसता हसता एकदम रूम दिला. असं कोण म्हणते ना का रडत रडत नाही, एकदम हसून हसून त्याने रूम दिला आम्हाला.
त्यांनी ना, म्हणजे तो मंदिर आहे ना तिकडचा राम मंदिर, त्याच्यामध्ये बांधले, मदत केलेली
राम मंदिर आहे तिकडे पण ते- त्याने पण लादी बिदी त्यांनी म्हणजे ना काहीतरी तिकडे केलेलं काम आहे. खूप चांगलं घर भेटलं आम्हाला. आणि काय बोलतात काय असतं ते दरवाजाचं असतं नाही का, पश्चिम दक्षिण पूर्व, कोणता दरवाजा चांगला असतो काय?
हा पूर्व पूर्व पश्चिम उत्तर पण
पूर्व ना, पूर्व पश्चिम. हा आमचा हा दरवाजा दक्षिणला आहे ना आपला, हा हा आमचा दक्षिणला आहे. तर कधी मग आजार बिजार होतो म्हणून आम्ही बघा तिकडे गणपती बाप्पा लावला आणि बाहेर बजरंगबलीचा फोटो लावलेला आहे. तर ना अ- असा असतो. तर जाऊन द्या, जे होईल ते चांगलंच होईल. आता पंधरा वीस दिवसांनी मग खाली झालं ना, मग पंधरा वीस दिवसात आपण काम करूया.
हे झाडं आताच गेले बाबा पुण्या
आणि नेक्स्ट मंथमध्ये आम्ही शिफ्ट होऊ. मी, एस के, बाबू, बाबा बाबाला मग घेऊन जात जाईल आम्ही, तर बाबा पण जाईल.
बघून गेले अख्खे शॉपिंग.
तर let's go, पटकन पहिले जेवण करतो. एस केने जेवण केलं आहे, भात आणि रसा केला आहे, तर पटकन खाऊन घेऊया. तर गाइस अभी निकले हम ऐसी बिल्डिंग में जा रहे हैं और ना क्या है मालूम, उधर उधर मेरा खून लेके बांटने वाले सबको.
मला कोणीतरी लेटर पाठवलंय,
आई शपथ, लेटर पाठवलं कोणी. मी असताना घरात घुसून मारेल त्याला. आणि तू वाचलं ना तर तुला इथेच गाडीच्या बाहेर उतरवलं आणि सोडून देईल. तर गाडी तुझी म्हणून तुम्हाला नको उतरू,
सिक्रेट लेटर आहे, तुम्हाला का दाखवू
बोल दे भोसड़ी के.
मी ठोकेल गाडी डायरेक्ट.
का?
हाय कोमल, तुझा
उतरवलं ना मी तुला वाचलं खरं खोल पटकन. काय कोणी पाठवलं वाचून दे.
पार्सल एवढं टिश्यू निघलं.
नथ
अच्छा है मैं अंधा हूँ।
पाठवले सोन्याची का एवढं पाठवले?
हो ना.
काय पार्सल पाठवतात? कोणी पाठवलं असेल हे माहिती पण नसेल तुला आयडी कधी मागवलं काय.
नाही, मी नाही मागवलं, मला गिफ्ट पाठवलं.
आणि हो ना, पकड काय इथे, पकड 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 सिंगल तारे एक मिनिट.
अहो सिंगल तारे मस्त आहे मंगळसूत्र असं, म्हणजे ट्रान्सपरंट वाला छान मंगळसूत्र बघा.
आता गाडी अशी लावली ना, शपथ एक ना एक तरी बाईक पडेल. तिकडची पडली का बघ बाईक?
पडली. मी कशी त्या दिवशी फास्ट मध्ये आणली इथून.
हा म्हणलं बा, असं स्लो स्लो नाही एकदम फास्ट नाही, असं नाही सकाळी गल्लीत ना छोटा पोरगा येतो बितो आणि ते सॉसेस पडले ते फेकून दे. आणि आता आम्ही पहिले ब्लड चेक करूया, बोलते बोलते मग पुढचं काय झालं काय बघू, चेक करूया. नॉर्मल येऊन दे, भीती वाटते मला पण. इल्ला पा वॅगनर बघ, जी वॅगन बाबू.
काय असं खरंच कोणी मला लेटर पाठवलं तर काय रिएक्शन असेल तुमची?
आणि आज उद्या काय नाही पाठवू शकतात पब्लिक आहे, ज्याला पाठवतं काही पण पाठवू शकतात, समजून घ्यायचं. आपली बायको तशात नाही ना. तुला बघ रस्त्यावर पोरं छेडणारे भरपूर असतात, पण आपण असं त्यांना छेडायचं. रस्त्यावर तुम्ही चालत असेल ना, चांगले कपडे घातले ना पोरी आणि बाया कोण पण चालत असेल, लोक बघणारे असेल, त्यांची नजर तशी असते, त्यांना बघून त्यांना तरी नाही आपण त्यांना रिएक्शन बघायचं पण नाही. आपण बघितलं त्यांना वाटतं आपण पण फालतो, ते लोक तसेच असतात.
पण तुम्ही तर बोलला का तू पण बघ मी पण बघतो असं बोलतात मला कधी कधी. आता पब्लिकला सांगणार होती पण सांगितलं.
तसं नाही, तसं नाही बोलत मी पण बघतो, पण बघ म्हणजे मी पण बघतो.
<laughs>
म्हणजे आपण रस्त्याने जाताना लोक आपल्याला बघतात, नजर कोणाची कशी नजर त्यांना माहिती ना आपल्याला. आता मी बघितलं म्हणजे माझी छपरी नजर थोडी आहे.
हम्म.
मी याला कपडे आवडले, शूज आवडले, गॉगल आवडला, की हेअर आवडले, असं पण असू शकतो ना.
तुम्हाला तर हेअरच आवडत असतात पोरींचे, लय वेळा बघितलं मी तुमचे बाल.
सही बात आहे, खरी बात आहे. इसकेला पण ना इसके हेअर उडी उडीशी ठेवायचे पहिले. तिला बोला मोठे कर, मला हेअर जास्त आवडतात. आणि इसक्याने
काय माझे एवढे बारीक असताना तुम्हाला कधी भेटलीच नाही मी.
आणि एसकेने खरंच माझा ऐकलं त्या गोष्टीला. आणि
शेण माझे जास्त नाही, मी ओपन ठेवत नव्हते तेव्हा, जास्त करून असे पोनीमध्येच असायचे.
तर एसकेने माझ्या गोष्टी ऐकल्या आणि केस पण वाढवले. आणि आता आता कलर, आता ह्या टायमाचा जो कलर आहे ना एसकेचा गाईज बेस्ट आहे, सर्वात बेस्ट. म्हणजे तीन चार वेळ चेंज केले पण मला हा लय आवडला, हा भारी केला एसकेने.
कॉफी करायला बोलतात त्याला, काय बोलतात?
Copy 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 copy. आणि आता आम्ही ठेव आणि आता ठेव
मला असं वाटत नाही तुमचं ब्लड चेक होईल, अं, कारण की ना असं वाटतंय खूप लेट झाला, कारण जेवलो कपडे धुतले, कपडे सुकायला टाकले, तोपर्यंत तुला टाइमपास झाला.
ठीक आहे. मला पण असा ब्लड चेक, मला ब्लड चेक करायची एवढी इंटरेस्ट नाही आहे, कारण कारण माझा सल्ला काय होता, डॉक्टरना दाखवावा पहिले पोट.
सल्ला तुम्ही डॉक्टर आहे का सल्ला देते?
नाही डॉक्टर दाखवला पोट दुखतं हे मग नुसतं डायरेक्ट ब्लड चेक करायला असं नसतं, डॉक्टर चिठ्ठी दिल्यावर ब्लड चेक करायचं असतं.
तर गाईज तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व करा, मी ज्या ब्लॉग काढते ना असे मग मोठे मोठे असतात, आणि ह्यांचे कसं असतं माहिती का, दोन मिनिटं काढल आणि लगेच ठेवून देईल. मला द्या ना गाडी चालवायला जरा, तर तिथून मी चालू आहे एस कडे जातो ना.
हम्म. हा चला आज एसकेला ड्रायव्हिंग करायला जाऊया. चलो let's go. तस्कर भडकलं, पळाली पुढे. मला सोडून गेली ना, बरोबर ना? थोडीसा राग केला तर नवऱ्याने लगेच पळाली, बरोबर का?
पण हा तर चेक करावं लागतील लगेच जाऊ.
सायकल टाकतोय ना.
नाही रे.
<laughs> काय झालं बल मग
चेकिंग नाही चाललंय, डोनेट करतोय.
ते ब्लड डोनेट करतात ते.
डोने ॲम्ब्युलन्स आली, एसकेला गेला, ॲम्ब्युलन्स आली आहे ना. एकदा अशीच एसके ॲम्ब्युलन्स बसलेली आहे का?
चालू आहे ना.
हसले का हसले का? त्याशिवाय नव्हतं हसलो मी.
ए आता मग समजलं, आता तसे हसले नाही, हसलेले हसलेले.
अरे नाही हसलो मागे त्या पोरीला नव्हतं हसलो. त्या पोरीने मला बघितलं पण नाही, मी तिला हसतो कशाला. आणि आता मी ॲम्ब्युलन्स बघत होतो का पोरी बघून हसत नव्हतो. आणि हसलो तरी काय झालं, तुझा नवरा हसला ठीक आहे ना, हसून काय होणार आहे का?
थांबा त्या पोरांना मी हसते.
नम नंबर नंबर देणार आहे का त्यांना जाऊन मी हसलो तर? हा
आम्हाला इथे जरा अँगल भेटत नाही, तुमचं काय चाललं?
मला राग आला तुझा. हा ना, डोक्यात जायचे कामं करते. हसले का हसले का? हसलो होतो का मी तिकडे?
ए
हा ना, हसलेलो का? हा बोलतच नाही तुझ्याशी, राग आला.
बरं झालं.
मजाक करतो मी. मी नव्हतं हसलं पण त्या दिवशी पोरीला.
तुम्हाला असं वाटतं मी लोकांना सांगावं तमाशा झालाय तो, म्हणजे माझ्यापर्यंत झाला ते इनफ आहे ना, लोकांना काय सांगायला तर.
बाबू कशी कसं कापू आज? टाळी अशी कापू इथनं अशी पूर्ण, अशी पूर्ण बाबू अशी कापू का मी आज?
बाबूला आणायचं तयार कट मारायला खालून
ते ड- ते ती काहीच ती कटिंग करायची का आपण ह्या टायमात? ट्राय करून बघा सगळं.
आपण म्हणजे त्यांना सगळ्यांना कसं
हे बघा इकडनं ना इकडनं असा बॉक्स ते अं, सचिन तेंडुलकर विराट कोहली कापतात तसे कापायचे.
आपण हा चांगला वाटेल.
चल ट्राय करूया, let's go.
इथं कोणी आसपास ना.
कॉंग्रॅच्युलेशन कॉपी बदल आल्याबद्दल. पैसे पे कर.
काय टाकलं?
तशी तर आहे ना व्हिडिओ. तर एस एस के काहीतरी करणार आहे आणि माझी ट्रीटमेंट आज ना नवीन हेअर कट करणार आहे.
पार्टी नहीं दिया, इसके लिए मैं टकला हो गया.
इधर से ऐसा काटेंगे भाई आज, ऐसा कैसा काटने का? क्या ऐसा तेरे जैसा काटू पूरा?
ऐसा और ऐसा मेरा जैसा, मेरा जैसा मेरा जैसा
ऐसा करूँ क्या? कैसा ऐसा करने का क्या बालाज?
गांधी कटिंग है.
नहीं नहीं अपन वो मारेंगे मिलिटरी मिलिटरी.
सन्नाटा ना पलन हम ना चले.
तर गाईज आता ना <coughs> ब्लड चेक करायला गेलेलो. सो काय आलं ते बिचाऱ्यांचा टाईम संपला, ते गेले निघून. आणि बघा ना, हा तब्येत पण भरपूर म्हणजे भरपूर कमी झाली आहे. म्हणजे बॉडीमध्ये पोटामध्ये काय राहतच नव्हतं. पाच सहा दिवस कंटिन्यू झाले. आणि परत ना अं, काय बोलतो मी तुम्हाला ना, अं, असं पोट दुखायचं ना, डेंजर दुखायचं. आपल्या बॉडी म्हणजे बॉडी मी सहन करतो, मग काय वाटत नाही एवढं. आता काय करायचं माहिती आहे आपल्याला? आपल्याला बोललो हेअरचं ट्रीटमेंट करू. एस के सलूनमध्ये आलतो. सो काहीतरी हेअर ना या टायमाला नवीन कापा, अशी इथनं बाजूने डिझाईन, इकडनं डिझाईन करू आणि मग कवर करू, हेअर शेविंग सर्व करू. आणि एस के बाहेर बसली आहे, तर एस के पण काहीतरी करेल, मग आपण बघूया.
छोटी वाली ना विशाल.
तर आता यांचं ना दाढी आणि हेअरकट झालेलं आहे फायनली.
कसं वाटलं लुक
आता एकदम असं क्यूट झाले परत पहिल्यासारखे.
पहिल्यासारखे म्हणजे?
म्हणजे तुम्ही मध्ये मध्ये के जी एफ होतात आणि मध्ये मध्ये क्यूट होतात, तशा आता तुम्ही क्यूट झालेले. आता आले तेव्हा कसं होतं, के जी एफ ते ना
हम्म K G F K G F four.
ते
डोकं शांत झालं माझं,
डोकं शांत झालं.
खाली झालं असं भरलेलं.
बरं, असं करत जा मध्ये मध्ये, म्हणजे जरा शांत होतो.
असं वाटलं मेम मेमरी कशी मोबाईलची खाली केलं बरं वाटतं तसं वाटतं.
मग तुमची मेमरी खाली झाली आता.
हम्म. तू कोण आहे?
मी आठवते ना, कोमल देशमुख, तुमची बायको.
कोण तू? कोण? मी नाही का लग्न कधी आला?
आता मेमरी टेंगूळ आणून देऊ का परत?
कोण तुम्ही?
एक तर तुमच्या केसांमध्ये मी नाचते बिना चप्पलची.
कोण आहे तू? जा घरी जा.
मी पण हेअर वॉश केला, जरा बरं वाटतं.
तुझी आई वाट बघत असते, जा घरी जा.
हम्म, तुझी आई, तुमचा पोरगा पण वाट बघतोय घरी.
कोण पोरगा? लग्न कधी झालं?
हम्म.
आमचा नाही पोरगा का?
चला, आपला डिस्कशन करायचं खूप मोठं.
इसके वॉश केलं बघ हेअर भरट ते.
यांचं बघ काय चाललंय.
फोटो भी
अरे
फोटो निकालने आता है क्या?
हा यांचा स्टुडंट आहे. टकलीमध्ये मारलं, कसं कसं सहन केलं तुम्ही?
कौन मारा है तुम्हें?
हा मस्त आहे रे.
ये
आपल्या विषयी कॅमेरा चांगला आहे बघ ना.
बघू.
तो कैमरा भारी है वो उसके लिए नया फोन है ना अभी, नया फोन.
ओ, चमकले तिघ पण.
चलो बाय बाय.
चलो गाइस, सब्सक्राइब करो, बोलो.
सब लाइक फॉलो सब्सक्राइब.
दादा
हाँ, लाइक फॉलो सब्सक्राइब करो.
नहीं आ.
बोल दिया बोल दिया बोल दिया बोल दिया.
स्वतःच घाबरला.
हा तिला तिला बाबू नवीन गाडी बघ कशी चालवते नवीन गाडी. त्याचं ते मध्ये काय बाबूची नवीन गाडी कशी चालते. आता बाबू चालवेल तर बघ कशी चालवेल आता. बाबू चालवते, ठोकेल तिला आता जोरात.
ए ए ए ए
बाबू का आला? बाबू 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 अरे बाबू बाबू आजी.
आची गाडी चालवता.
बाबू दोन दिवसात तोडलं रे तू.
हाँ ये काम करो. हॅलो.
बाबू तुटेल मागाशी.
कोणी गिफ्ट दिली ही?
शिल्पा दीदीने एस के सलून.
काय आलं? त्याला हाताने चालवायचं गरज.
झालं.
रिमोटचा रागाला फेकूनच दिली.
हा, अशी चालू टिकेल तरी.
रिमोटने चालव नीट. हा, बस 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 बस. गेली, ठोकली. मागे गेली.
मग मग बस.
रिवर्स Reverse reverse.
Stop.
सगळी बटणं दाब तू.
हा हो, दे रिमोट आहे, दे रिमोट दे, रिमोट दे, मी आणतो.
ठोकूनच दे.
दे रिमोट दे.
खाना.